आहे, स्वाभिमान आहे. जगातल्या दोनशे देशापैकी दीडशे देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जातो. व्हिएतनाम सारख्या देशामध्ये चौका चौकामध्ये शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत आणि ते पुतळे कुठं कोसळलेले नाहीत. म्हणजे जगातल्या परदेशामध्ये शिवाजी महाराजांचे पुतळे अतिशय देखणे आहेत, अतिशय सुव्यवस्थित आहेत आणि ते जगाला स्वाभिमानाचा स्वाभिमानाचा आदर्श देत आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये जिथं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, वाढले, ज्यांनी स्वरा याच मातीमध्ये स्वराज्य निर्माण केलं, की त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा निवडणुकीसाठी, मतासाठी भारतीय जनता पक्षाचं सरकार वापर करते. छत्रपती शिवाजी महाराज असू द्या किंवा कोणत्याही महापुरुषांचा पुतळा बसवायचा असेल तर सरकारची नियमावली ठरलेली आहे, तो कोणत्या ठिकाणी बसवला पाहिजे, त्या त्यासाठी कोणतं मटेरियल वापरलं पाहिजे, त्याचं डिझाईन काय असलं पाहिजे, त्याचं स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे आणि त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे. या नियमावली सगळ्या पायदळी तुडवल्या. कशासाठी? तर लोकसभेची निवडणूक एप्रिल मे मध्ये होते आणि त्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करूया, म्हणजे महाराष्ट्रातला छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारा मतदार भारतीय जनता पक्षाला साथ देईल. ज्या पुतळा बनवण्यासाठी साडेतीन तीन ते साडेतीन वर्ष लागतात, तो केवळ सहा ते सात महिन्यामध्ये तयार करण्यात आला. बरं, तो कोणत्या कलाकाराकडनं तयार करण्यात आला? केवळ ज्यांना आयुष्यामध्ये कधीही दीड दोन फुटाच्या वरती मूर्ती बनवली नाही, म्हणजे ज्याला कोणताही अनुभव नाही, म्हणजे वीस पंचवीस फुटाचा पुतळा तयार करण्याचा कोणताही अनुभव नसणाऱ्या एका शेंबड्या पोराला केवळ श्रीकांत शिंदेच्या मुलाचा मित्र आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तयार करायचं काम दिलं. त्यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाला. आता आपण माडी माणसं आहे, शेतकरी गडी आहे, लोखंड कधी गंजतं तुम्हाला आम्हालाही कळतं, पण एवढा मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवत असताना आणि तोही सिंधुदुर्ग सारख्या ठिकाणी, ज्या ठिकाणी खारं वारं प्रचंड वेगानं वाहतं, त्या ठिकाणी लोखंडी नटबोल्टनं तो पुतळा बांधला गेला, आवळला गेला आणि सहा सात महिन्यामध्येच ते सगळे लोखंडाचे नटबोल्ट गंजले आणि शिवाजी महाराजांचा अपमान झाला. आता या अपमान झाला करणाऱ्या प्रवृत्तीला या निवडणुकीमध्ये गाडायचं का? आ तर या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या प्रवृत्तीला, अवलादीला या निवडणुकीमध्ये गाडायची भूमिका तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल. जर आपण खरे छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार असू, छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारे असू, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान अस्मितेचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीला या निवडणुकीमध्ये गाडण्याची भूमिका तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल.
महाराष्ट्रामध्ये प्रचंड बेरोजगारी वाढली, महाराष्ट्रामध्ये प्रचंड बेरोजगारी वाढले. बेरोजगारीचा दर वीस ते पंचवीस टक्क्यावर गेलेला आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात कधीही एवढा बेरोजगारीचा दर गेला नव्हता, तो गेलेला आहे. म्हणजे आमचे तरुण इंजिनियर होत आहेत, आमचे तरुण I T I करतायत, आमचे तरुण ग्रॅज्युएट होत आहेत, पदव्युत्तर शिक्षण घेत आहेत, पण त्यांच्या हाताला काम नाही. हाताला काम नसणाऱ्यांची संख्या कवठेएकंदमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. याचं कारण तुमच्या आमच्या हाताला रोजगार नाही आणि रोजगार निर्माण करणारी यंत्रणा हे सरकार या परिसरातले खासदार आमदार करत नाहीत, ही शोकांतिका. आणि मग Vedanta Fox, Tata Airbus, Volkswagen यासारखे मोठे प्रकल्प पुणे आणि नागपूरला होणार होते, पण नरेंद्र मोदींनी डो-, डोळे वटारले. वेदांता फॉक्सवाल्यांना, टाटाला, रतन टाटांना डोळे वटारले. अरे महाराष्ट्रात कशाला उद्योग न्यायला लागलाय, महाराष्ट्रात कशाला उद्योग न्यायला लागलाय, महाराष्ट्रात कशाला उद्योग घालायला लागलाय, आमच्या गुजरातला या. म्हणजे दम दिला नरेंद्र मोदी आणि अमित शहाने या सगळ्या उद्योगपतींना आणि तुमचा आमचा रोजगार हिरावला. त्या ठिकाणी नऊ ते दहा लाख तरुण पोरांना रोजगार मिळाला असता, त्यामध्ये कवठेएकंदच्या पाच दहा पोरांना रोजगार मिळाला असता. मात्र तुमचा आमचा रोजगार पळवणार हे सरकार आहे, तुमचा आमचा रोजगार पळवणार हे सरकार आहे. महाराष्ट्र कधीच दिल्लीच्या तख्तापुढे झुकला नाही, वाकला नाही, नमला नाही. अगदी औरंगजेबाच्या दरबारात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज गेले, ताट मानाने गेले आणि त्यांना जेव्हा पाचव्या सरदारांच्या रांगेत उभा केलं त्यावेळी जीवाची पर्वा न करता छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, हा अपमान मी सहन करणार नाही, कारण मी एका राजा राज्याचा राजा आहे. मी एक छोट, माझं राज्य छोटं असेल पण ते माझं राज्य आहे, त्या राज्याचा मी छत्रपती आहे आणि छत्रपतीच्या रांगेतच मला उभा करणार असाल तर मी या ठिकाणी थांबतो, अन्यथा मला फाशी दिली, मला मारून टाकलं तरी चालेल, पण मी पाचव्या रांगेमध्ये उभा राहणार. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, ही हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. हा महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण टाकण्याचं महापाप शिंदे आणि फडणवीसाचं सरकार करतंय. त्यामुळं महाराष्ट्राचा स्वाभिमान जे गहाण टाकताय, महाराष्ट्राची अस्मिता जे गहाण गुजरात्यांच्या पुढे टाकतायत, त्या सरकारला गाडण्याची भूमिका तुम्हाला आम्हाला या निवडणुकीमध्ये घ्यावी लागेल. आणि ही भूमिका घेऊन चौऱ्याऐंशी वर्षाचे शरद पवार अठरा वर्षाच्या पोराला लाजवेल एवढा उत्साह, एवढी ऊर्जा एवढी उमेद घेऊन पायाला भिंगरी बांधून राज्य पालथं घालतायत, दररोज सात आठ नऊ दहा सभा घेतायत. अरे चौऱ्याऐंशी वर्षाची माणसं अंथरुणावर खिळलेली असतात, घराचा कारभार सुद्धा त्यांच्याकडे नसतो. सुनेचा आणि पोराचा चहा कधी चहा देतो याची वाट बघावी लागते. पण हा चौऱ्याऐंशी वर्षाचा वयोवृद्ध सेनानी महाराष्ट्राला साद घालतोय, राज्यातल्या शेतकऱ्यांना साद घालतोय, राज्यातल्या तरुणाईला साद घालतोय, राज्यातल्या महिलांना साद घालतोय की हे सरकार आपल्याला बदलायचं आहे. या ठिकाणी नव्या विचाराचं, पुरोगामी विचाराचं, तुम्हाला सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं सरकार या ठिकाणी आणायचं आहे आणि हे सरकार आणायचं आहे असं आव्हान ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाला करतायत. त्यांच्याच आव्हानाला प्रतिसाद देऊन तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदारांना मी आव्हान करतो, त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद द्यायचा म्हटलं तर रोहित दादा पाटलांना आपल्याला प्रचंड मताने विजयी करावा लागेल. आणि मला खात्री आहे शरद पवार साहेब आणि आर आर आबांच्या आर आर आबांच्या घराण्याचं अत्यंत घनिष्ठ नातं आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर रोहित दादा पाटलांनाही लाल दिवा मिळणार आहे. आणि त्यांना लाल दिवा मिळाला तर या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये विकासाचं नवं पर्व वाहणार आहे. या तालुक्यामध्ये विकासाचं नवं पर्व वाहणार आहे. म्हणून शेतकरी भावानो, तरुण मित्रांनो, शेतकरी भावानो, तरुण मित्रांनो, परवाच अजितदादा तासगावला येऊन गेले आणि काय म्हणले, आर आर आबांनी माझा केसानं गळा कापला. दादा, आर आर आबांनी जर तुमचा केसानं आबांना केसानं गळाच कापलायचा असता तर आबांना केसानं कापला नसता, सुराच लावला असता. पण देवेंद्र फडणवीस आता तुमच्या गळ्याला सुरा लावून बसलाय. याच देवेंद्र फडणवीसांनी राज्यामध्ये पहिल्यांदा जलसंपदा खात्यामध्ये सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार अजितदादा पवारांनी केला, याचा पहिला आरोप देवेंद्र फडणवीसांनी केला. अजितदादांच्या विरोधात गाडीभर पुरावे माझ्याकडे आहेत असं महाराष्ट्राला बेंबीच्या देठापासून सांगण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं. भ्रष्टाचारी अजित पवार, अजित पवार खलनायक ही प्रतिमा देवेंद्र फडणवीसांनी राज्यामध्ये रुजवली. ज्यांनी तुम्हाला खलनायक केलं, ज्यांनी तुमच्यावरती सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा पहिला आरोप केला, ज्यांनी विधानसभेमध्ये राडाघात केला, म्हणूनच आर आर आबाने तुमच्या भ्रष्टाचाराच्या फाईलवरती सही केली आणि केवळ तुमच्या उपकाराखाली तुम्ही भाषणात सांगितलं की आर आर आबांच्यावर माझे अनेक उपकार आहेत. उपकाराच्या ओझ्याखाली न लपता या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पाण्यामध्ये लोणी खाणाऱ्याला शासन झालं पाहिजे ही भूमिका आर आर आबांनी घेतली. खऱ्याला खरं म्हणायची दानत आणि खोट्याला खोटं म्हणायची हिंमत आर आर आबांच्याकडे होती, म्हणूनच तुम्हाला सुद्धा त्यांनी माफ केलं नाही. आणि ह्यातच आर आर आबांचं मोठेपण आहे. आर आर आबा किती उंच, किती मोठे म्हणजे दर्जेदार व्यक्तिमत्व होतं हे अजित दादा तुम्ही तासगावमध्ये येऊन जाहीर केलेलं आहे. तुमच्यावरती तुम्ही लपवायला गेला, पण महाराष्ट्रात बसलेलं भूत, जलसंपदा खात्यात भ्रष्टाचाराचं भूत तुम्हीच वरती काढलेलं आहे. शेतकरी भावानो, खरं तर संजय काका हे या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत. संजय काकांनी दहा वर्ष खासदारकी भारतीय कमळाच्या चिन्हावरती ते दहा वर्ष खासदार होते. खासदारकी संपल्या संपल्या त्यांनी लगेच अजितदादांचं घड्याळ धरलं, बंद पडलेलं. आता काकांना दहा वर्ष खासदारकी मिळाली, विधान परिषदेची आमदारकी मिळाली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे काका अध्यक्ष होते, कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष होते. या काळात काकांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून कवठेएकंद मधल्या कुठल्या तरुणाला उद्योगासाठी कर्ज दिलंय काय? हा, हात वर करून सांगा, दिलंय काय? नाही. म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं अध्यक्षपद काका तुमच्याकडे लाल दिवा असताना सुद्धा मी प्रत्येक गावात जाऊन हे विचारतोय की कुणाला कर्ज दिलं का, कुणाचा रोज कुणाला रोजगार दिला का, कुणाच्या पायावरती काकांनी उभा कुणाला उभा केलं का, त्याचं उत्तर नाही असंच आहे. विधान परिषदेच्या माध्यमातूनही काका तुम्ही फार मोठं काम केलं नाही. लोकसभेच्या माध्यमातून सांगली सारख्या प्रगत जिल्ह्यामध्ये सुभाष पाटील अप्पा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. खासदार म्हणून खरं तर काका फार मोठं काम तुम्हाला या जिल्ह्यामध्ये करता आलं असतं, कारण सांगली सारख्या जिल्ह्यात जिल्ह्याचं तुम्ही खासदार होता, काँग्रेसचा हा बालेकिल्ला होता. या ठिकाणी काँग्रेसची कधीच जागा हरली नव्हती. काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा हा मतदारसंघ केवळ काका तुमच्या प्रेमापोटी या जिल्ह्यात काँग्रेसला पराभूत करून भारतीय जनता पक्षाचं कमळ फुलवण्याचं काम या जिल्ह्यातल्या मतदारांनी केलं होतं.
तुमच्यावरती दोन टर्म मध्ये या जिल्ह्यातल्या मतदारांनी फार प्रेम दाखवलं. दोन अडीच लाखांनी तुम्ही निवडून येत होता. फार मोठी जबाबदारी या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या मतदारांनी तुमच्यावरती टाकलेली होती. या काळामध्ये काका ऊसाच्या एफ आर पी साठी तुम्ही केंद्रात मांडायला पाहिजे होता. आम्ही रस्त्यावरची दरवर्षी लढाई बोंबलतोय. दरवर्षी ऊसाची एफ आर पी वाढली पाहिजे, ती उत्पादन खर्चावर आधारित ऊसाचा दर असला पाहिजे, यासाठी प्रचंड आम्ही रस्त्यावरती लढाई करतोय. काका तुम्ही या ऊस उत्पादक या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्या ऊस उत्पादकाला न्याय देण्यासाठी उत्पादन खर्चावर आधारित एफ आर पी मध्ये वाढ होण्यासाठी तुम्ही केंद्रामध्ये प्रयत्न करायला पाहिजे होते. तुम्ही प्रयत्न केले असते तर ऊसाची एफ आर पी वाढली असती. दहा वर्षात जे आज एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे आहे त्या ऊसाला चार हजार पर्यंत भाव गेला असता. पण काका तुम्ही खासदार म्हणून जाऊन दिल्लीत आमच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकही प्रश्न विचारला नाही. एफ आर पीत वाढ व्हावी, उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळावा यासाठी एकदाही संसदेत आवाज उठवला नाही का? संसदेत काकांचं भाषण कुणी ऐकलंय? हा, संसदेत काकांचं भाषण कुणी ऐकलंय काय? नाही. म्हणजे आम्ही तुम्हाला आमचा हनुमान म्हणून त्या ठिकाणी पाठवलं होतं की या हनुमानानं आमचे प्रश्न नेऊन संसदेत मांडावेत, पण काका आमच्या ऊस उत्पादकासाठी तुम्ही काय केलं नाही. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकरी आहेत. द्राक्षाची तर एवढी अवस्था झालेली आहे, मला आज सकाळपासून साधारणतः पन्नास एकर द्राक्ष बागा काढणारे शेतकरी गाठ पडले. म्हणजे कुणी दोन एकर काढल्या, कुणी चार एकर काढली म्हणून सांगितली, कुणी तीन एकर काढली, कुणी दोन एकर काढली. म्हणजे द्राक्षबाग लावणारा शेतकरी आज मला गाठ पडत नाही, द्राक्षबाग काढली म्हणून सांगणारा शेतकरी गाठ पडतोय. अहो द्राक्षबाग आपण पोराला जपत नाही, बायकोला जपत नाही, एवढं द्राक्षबागेला जपतो, तर हातावरच्या फोडाप्रमाणे तिला जपतो, वाढवतो. आणि त्या द्राक्षबागा केवळ दर नाही म्हणून कुऱ्हाडीचे घाव घालून तोडाव्या लागतायत. आणि त्या द्राक्ष वेलीवरती कुऱ्हाडीचं घाव घालताना शेतकऱ्यांचा तीळ तीळ तुटतोय, कारण त्यामध्ये त्याचं स्वप्न असतं. ते स्वप्न उद्ध्वस्त होत असताना, चक्काचूर होत असताना त्याला जे होणाऱ्या वेदना आहेत त्याचं वर्णन करता येत नाही. काका द्राक्ष आणि बेदाना उत्पादक शेतकऱ्यांना तुम्हाला भरभरून मतं दिलेले असताना सुद्धा दहा वर्षात या द्राक्षाचा दर वाढला पाहिजे, बेदाण्याचा दर वाढला पाहिजे, बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश झाला पाहिजे. या द्राक्षाची निर्यात वाढली, बेदाण्याची निर्यात वाढली असती, बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश झाला असता तर काका या जिल्ह्यातल्या द्राक्ष बागा काढाव्या लागल्या नसत्या. मात्र तुम्ही द्राक्ष बागायतदारांसाठी काही संसदेत केलं नाही, केंद्राच्या माध्यमातून एखादा प्रकल्प आणला नाही, द्राक्ष आणि बेदाण्याचा हब करण्यासाठी या, या ठिकाणी काही केलं नाही.
विमानतळ, जिल्ह्यात विमानतळाचा मोठा प्रश्न आवासून उभा आहे. जिल्ह्याचा औद्योगिक विकास व्हायचा असेल तर विमानतळ गरजेचं असतं. चांगल्या रस्त्याबरोबर चांगले विमानतळ असलं पाहिजे. विमानतळासाठी सुद्धा काका तुम्ही दहा वर्षात यशस्वी प्रयत्न केले नाही आणि या जिल्ह्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये विमानतळ झाली. कोल्हापूरला शेजारच्या विमानतळ झालं, विमानसेवा सुरू झाली. म्हणजे सांगली जिल्ह्यातल्या कुणालाही आता तिरुपतीला जायचं असेल, मुंबईला जायचं असेल तर कोल्हापूरला जावं लागतं, विमान पकडावं लागतं आणि तिथनं देशभर जावं लागतं. ते सांगली जिल्ह्यात कवठेकंदकरांना तर एवढा फायदा झाला असता, कोल्हापूरलाच होणार होतं सात आठ किलो, बरोबर काय रामभाऊ? रामभाऊ तर सारखं मुंबईला गेले असते विमानानं. हा सिराजभाई, हा पण ते विमानतळाचं स्वप्न सुद्धा तुम्हाला पूर्ण करता आलं नाही. हळद सांगली जिल्ह्यात देशाच्या हळदीचा दर सांगलीत ठरला जातो. त्या हळदीचं संशोधन केंद्र परभणीला झालं, हळदीचं हब हिंगोलीला झाला. अहो शिवाजी विद्यापीठाचं एक उपकेंद्र सांगली जिल्ह्यात होणार होतं, ते बस्तवड्याला व्हावं का खानापूरला व्हावं, कुठं व्हावं याच्या वादात काका ते सुद्धा तुम्हाला शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र आलं असतं तर आमच्या जिल्ह्यातल्या पदवीधर तरुणांना मार्कलिस्ट आणायचा आहे, फॉर्म बनायचा आहे, भरायचा आहे, यासाठी कोल्हापूरला जावं लागलं नसतं. पण तेही तुम्हा तुम्ही केलं नाही. मग तुम्ही काय होय होय झालं झालं पाच मिनिटात आवरतो. तर यातही तुम्ही काय केलं नाही. पण हे काय केलं नाही, तुम्ही कारखाने विकत घेतले, तासगाव कारखाना विकत घेतला, त्याची बिलं पण दिली नाहीत का दिले? तासगाव नागेवाडीची बिलं थकवली, त्यासाठी आम्ही तुमच्या घरासमोर कार्यालयासमोर ठिय्या मारला, महिलांनी मुंडन केलं. देशाच्या इतिहासामध्ये तात्या महिलांनी मुंडन करणं ही पहिली घटना तासगावात घडली आणि ती संजय काकांच्यामुळे घडली. आता लाडकी बहीणचा सारखा उदो उदो चाललाय, पंधराशे रुपये पंधराशे रुपये. काका, ज्या महिलांनी मुंडन केलं त्या तुमच्या लाडक्या बहिणी नव्हत्या काय? त्या तुमच्या लाडक्या बहिणी नव्हत्या काय? आताच लाडक्या बहिणी आठवायला लागल्या, महिला रस्त्यावरती आल्या. मला तर आठवतंय, एक अतिशय आळतेचे घरंदाज कुटुंबातली महिला आमच्या मोर्चामध्ये आली होती. मला म्हणले, भाऊ कधी सुद्धा मी आयुष्यामध्ये रस्त्यावर मोर्चाला आलेली नाही. अगदी मी माझं माहेर आणि माझं घर मी रानात कधी गेलेले नाही, माझ्या शेतात गेलेले नाही, पण माझं बिल थकलेलं आहे, माझ्या घरावरती कर्ज झालेलं आहे आणि आम्ही हेलपाटे मारून मारून आम्हाला बिल मिळालेलं नाही. त्यामुळं मी सगळ्या बाजूला सारलं आणि मी धाडस करून मी तुमच्या मोर्चात आलेले आहे भाऊ. त्या महिलेचा चेहरा आजही माझ्या डोळ्यासमोर आहे. अशा अनेक महिला त्या मोर्चामध्ये आल्या, अनेक शेतकऱ्यांनी टाचा घासून जीव सोडला. कोरोनाचा तो काळ होता. म्हणजे काका, तुम्ही शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही, तरुण तरुणांसाठी रोजगार आणला नाही. अगदी अलीकडच्या काळात काका तुम्ही दोन कारखाने घेतले, हे कमी होते म्हणून काय काका तुम्ही म्हणजे राज्य सोडलं, जिल्हा सोडला, राज्य सोडलं, तुम्ही मथुरेला राईस मिल घेतली. कुठं? म्हणजे कृष्णेच्या मथुरेत तुम्ही राईस मिल घेतली. म्हणजे किती हव्यास असावा. एवढाही हव्यास काका बरा नाही. तुम्ही जर निश्चितपणानं चांगलं काम केलं असतं तर मला शंभर टक्के खात्री आहे काका, या मतदारसंघामध्ये तुम्हाला प्रचाराची सुद्धा गरज लागली नसती. लोकांनी तुम्हाला एकतर्फी निवडून दिलं असतं. पण तुम्ही दहा वर्षात जे काम करायला पाहिजे होतं ते तुम्ही केलं नाही. त्यामुळे या निवडणुकीमध्ये काका तुम्हाला या मतदारसंघातली जनता चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणानं मला पुन्हा येळावीला जायचं आहे, त्यामुळे मी जास्त न बोलता रोहित दादा पाटील यांचं चिन्ह आहे तुतारी. त्या तुतारीच्या बटनावरती बटन दाबून त्या बटनाचा आवाज एवढा व्हायला पाहिजे की तो मुंबईच्या विधानसभेपर्यंत जायला पाहिजे आणि तो विधानसभेपर्यंत जाण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहाल अशा पद्धतीची आशा या निमित्तानं व्यक्त करतो, थांबतो. या पुढची सभा येळावीत आहे, त्यामुळे मी यानंतर रामभाऊ.